Amravati महापालिकेने थकीत मालमत्ता कर न भरणाऱ्यांवर जप्तीची कारवाई करण्याची विशेष मोहीम हाती घेतली आहे. सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे यांच्या मार्गदर्शनात व नेतृत्वाखाली मध्य झोन क्रमांक 2 मधील कर वसुली वॉर्डात थकीत मालमत्ता धारकांना दिलेल्या जप्तीच्या वसुलीकरिता धडक मोहीम राबविण्यात येत आहे. तरी सर्व मालमत्ता धारकांनी आपल्याकडील थकीत असलेल्या मालमत्ता कराची रक्कम तात्काळ मनपाला भरणा करून होणाऱ्या जप्तीची कारवाई टाळावी असे आवाहन मनपा प्रशासनाद्वारे करण्यात येत आहे. गुरुवारी 10 मार्च 2022 रोजी वॉर्ड क्रमांक 23 रॉयली प्लॉट या वार्डातील थकीत मालमत्ता धारकांच्या थकीत कर वसुलीकरिता जप्ती पथकाद्वारे मालमत्ता कर क्रमांक 295/5 गुलशन टॉवर येथील मालमत्ता धारक सुनील कुमार ब्रिजलाल अडवाणी यांच्या मालमत्तेवरील थकीत रक्कम 1,47,531, मालमत्ता धारक रितू सुनील कुमार अडवाणी यांच्या मालमत्तेमधील भोगवटदार रिलायन्स निष्पान थकीत रक्कम 3,66,427 या मालमत्तेच्या थकीत करापोटी 6 लक्ष रुपये वसूल करण्यात आले. मालमत्ता क्रमांक 311 मालमत्ता धारक विनोद साहू, हॉटेल मोफसल प्लॉट या मालमत्तेवरील थकीत रक्कम 32,151 वर 25% सूट वगळता 28,816 रुपये वसूल करण्यात आले. मालमत्ता क्रमांक 170/10/11 मालमत्ता धारक प्रणय मालवीय यांचे भोगवटदार दातेराव SK tyre, Morshe road यांच्याकडे थकीत रकमेपोटी 59 रुपये वसूल करण्यात आले. मालमत्ता क्रमांक 139/0 मालमत्ता धारक DD Sikchi यांच्या मालमत्तेतील भोगवटदार एक्साइड बॅटरी या मालमत्तेवर थकीत असलेले 66,320 रुपयाच्या मोबदल्यात जप्ती कारवाई अंतर्गत सदर मालमत्तेमधून 3 नग बॅटरी जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. मालमत्ता कर थकबाकी असलेल्या नागरिकांनी 31 मार्च 2022 पर्यंत आपल्या मालमत्ता करांची थकीत रक्कम अधिक 75% दंडात्मक रक्कम भरणा केल्यास त्यांना 25% इतक्या दंडात्मक रकमेवर सूट मिळणार आहे. तरी सर्व मालमत्ता धारकांनी आपल्याकडील थकीत असलेल्या मालमत्ता कराची रक्कम तात्काळ मनपाला अदा करून होणाऱ्या जप्तीची कारवाई टाळावी असे आवाहन अमरावती महानगरपालिकेने केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.